नमस्कार, मराठी क्लासिक knitting मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी देवीची साडी आणि देवीचा शेला हे कसं विणायचं हे आपण शिकणार आहोत. हा एक नवीन प्रकार आहे. मार्गशीर्षमध्ये आपण हळदी कुंकू जे करतो त्यावेळी महालक्ष्मीला आपण शिवलेली वगैरे जी साडी वापरतो त्याच्याऐवजी ही विणलेली साडी आणि शेला आहे. विणायला सोपा आहे. दिसत असेल तुम्हाला किती सुंदर दिसत आहे ते. एक नवीन प्रकार आहे हा. यासाठी हा शेला असा वेगळा विणलेला आहे, हे पहा. आणि ही साडी आहे, याला बांधायला हे बंद केलेले आहे. कलशाला असं पाठीमागं बांधलं की ही याप्रमाणे साडी अशी बसेल व्यवस्थित आणि वर हा शेला त्याच्यावर घालायचा आहे. तर ही विणण्यासाठी सर्वसाधारणपणे 100 ग्रॅम इतकी लोकर लागलेली आहे. तर एक नवीन प्रकार आहे, तुम्हाला आवडेल अशी आशा आहे. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. यासाठी या 9 नंबरच्या म्हणजे 3.75 mmच्या सुया आहेत. 4 प्लायचा धागा आहे, मीडियम जाड आहे, हा फार जाड नाहीये आणि हा सिल्कचा धागा आहे. सुईवर 86 टाके घातलेले आहेत, 86 स्टिचेस कास्ट ऑन केलेले आहेत. पहिली ओळ पूर्ण सुलट विणायची आहे. पहिली ओळ सुलट विणून झालेली आहे. दुसरी ओळ पहिले 32 टाके बंद करायचे, पहिले 2 टाके विणायचे, पाठीमागचा टाका पहिल्या टाक्यावरून काढून टाकायचा. याप्रमाणे एकूण 32 टाके बंद करायचे आहेत. पुढचा विणायचा, पाठीमागचा त्यावरून काढून टाकायचा. तर असे एकूण 32 टाके बंद करायचे आहेत. 32 टाके बंद केले, हे पहा. आता हे मधले जे 22 आहेत ते सुलट विणायचे, 21 आणि हे 22, हे 22 टाके झाले. आता हे जे 32 आहेत तेही बंद करायचे. पहिला विणायचा, दुसरा विणायचा, पहिला त्यावरून काढून टाकायचा. याप्रमाणे हे सगळे 32 टाके बंद करायचे आहेत. 32 टाके बंद केलेले आहेत. हे छोटासा असा धागा हा कट करायचा. आता हा जो कट केलेला धागा आहे तो या शेवटच्या टाक्यातून काढायचा की हा टाका बंद होऊन जाईल. याप्रमाणे हे सुईवर बरोबर 22 टाके आहेत. कुठलाही दुसरा कलर घ्यायचा आहे आपल्याला हवा तो. इथे याप्रमाणे हा पहिला टाका सुलट असा विणून घ्यायचा. या दोन्हीची इथे गाठ घालून घ्यायची म्हणजे तो टाका हलणार नाही. यानंतर हा पहिला टाका झाला, त्यानंतर एका टाक्याचे 2 करायचे, एक टाका सुलट विणायचा. याप्रमाणे ही पूर्ण ओळ विणायची आहे. म्हणजेच एका टाक्याचे दोन करायचे, एक सुलट विणायचा, त्याच टाक्यातून एक पाठीमागून सुलट विणायचा की एकाचे दोन होतात, त्यानंतरचा एक सुलट, अल्टरनेट हे करायचं आहे. याप्रमाणे ही ओळ पूर्ण झाली. ही सुलट बाजूची ओळ होती. आता उलट बाजूची ओळ. या ओळीपासून ओळीच्या सुरुवातीचा पहिला टाका याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचा. त्यानंतर ही उलट बाजूची ओळ आहे, मधले सगळे टाके उलट विणायचे आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे तो मात्र सुलट विणायचा. आता एजिंगचे टाके विणायचे आहेत. आता पुढची ओळ, पुन्हा पहिला एजिंगचा टाका याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचा. या ओळीलाही टाके वाढवायचे आहेत. एकाचे दोन करायचे, एक टाका सुलट विणायचा, पुन्हा एकाचे दोन, एक सुलट. याप्रमाणे ही पूर्ण ओळ विणायची आहे. शेवटपर्यंत याप्रमाणे टाके वाढवायचे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. ही ओळ पूर्ण झाली. उलट बाजूची ओळ एजिंगचे टाके सोडून मधले सगळे उलट विणायचे आहेत, तर ती ओळ आपण पूर्ण करूया. उलट बाजूची पूर्ण ओळ उलट विणून झालेली आहे. आता पुन्हा या ओळीला त्याचप्रमाणे टाके वाढवायचे आहेत. पहिला टाका उचलून घ्यायचा, त्यानंतर एकाचे दोन करायचे, एक सुलट. याप्रमाणे ही पूर्ण ओळ विणायची आहे. एका टाक्याचे दोन करायचे, एक सुलट. तर ही एक ओळ आणि त्याच्या पाठीमागची जी ओळ आहे पूर्ण उलट विणायची ती ओळ, अशा या दोन ओळी आपण पूर्ण करून घेऊया. दोन्ही ओळी पूर्ण झालेल्या आहेत. आता पुन्हा आपण सुलट बाजूलाच आहोत. पुन्हा इथे 10 टाके या ओळीला फक्त वाढवायचे आहे. तर पहिला टाका उचलून घेतला, त्यानंतर पहिले दोन टाके सुलट विणायचे. तर या दोन टाक्यानंतर 5 टाके सुलट विणायचे, 4 5, 5 झाले की पुन्हा एकाचे दोन करायचे, पुन्हा 5 टाके सुलट, पुन्हा एकाचे दोन. याप्रमाणे शेवटपर्यंत विणायचं आहे. शेवटचा टाका वाढवल्यानंतर उरलेले सगळे सुलट विणायचे आहेत. 4 टाके राहतात. एखादा इकडे तिकडे कमी जास्त टाका होऊ शकतो. याच्या पाठीमागची ओळ आता पूर्ण उलट विणायची आहे, ती विणून घेऊया आपण. हे याप्रमाणे दिसणार आहे. आता सुईवर 83 टाके असले पाहिजेत. जर एखादा दुसरा टाका कमी असेल तर इथे वाढवायचा आहे आणि जर जास्त असेल तर कमी करायचा आहे. बरोबर 83 टाके इथून पुढे असले पाहिजे. इथून पुढे सुलट बाजूची ओळ ही एजिंगचे टाके सोडून मधले सगळे सुलट, उलट बाजूची ओळ एजिंगचे टाके सोडून मधले सगळे उलट याप्रमाणे हे विणकाम असंच चालू ठेवायचं आहे. आणि जिथून नवीन कलर लावलेला आहे तिथून 5 इंच इतकं होईपर्यंत हेच कंटिन्यू करायचं आहे. तर इथून 5 इंच इतकं होईपर्यंत आपण विणून घेऊया. हे पहा, हे 5 इंच इतकं विणून झालेलं आहे. पुन्हा हा कलर घ्यायचा आहे. हा धागा इथे असाच ठेवायचा. पहिला टाका जो एजिंगचा आहे तो तेवढा उचलून घ्यायचा. त्यानंतर हा दुसरा टाका जो आहे तो सुलट विणायचा आहे, तर तिथपासून कलर लावायचा आहे. इथे याची एकमेकाला अशी गाठ घालून घ्यायची. तर हा पहिला टाका सुलट विणला. त्यानंतर आता हे जे 3 टाके आहेत त्यामध्ये हा जो मधला टाका आहे त्याच्याबरोबर 4 घरं खाली जायचं आहे. म्हणजेच हे जे दिसतं होल ते बरोबर मोजायला येतं. हे 1 2 3 आणि 4. चौथ्या होलमधून अशी सुई खाली घालायची आणि त्यातून एक टाका विणायचा आहे याप्रमाणे. हे बघा, हा टाका जो आहे किंवा हा लूप म्हणता येईल, हा जरासा असा सैलसर ठेवायचा. त्यानंतर हे जे 3 टाके आहेत ते याप्रमाणे उचलून घ्यायचे. 1 2 3. यातला एक धागा त्या लूपमधला या 3 टाक्यांवरून काढून टाकायचा की बरोबर इथे याप्रमाणे व्ही शेप येतो. त्यानंतर एक टाका सुलट विणायचा, म्हणजे रिपिटेशन हेच असणार आहे. एक सुलट विणायचा. त्यानंतर या 3 टाक्यांमध्ये मधला जो टाका आहे त्याच्या चौथ्या होलमधून एक लूप विणायचा. 1 2 3 आणि 4 याप्रमाणे. हे बघा. त्यानंतर हे जे 3 टाके आहेत ते न विणता उचलून घ्यायचे याप्रमाणे आणि यातला एक लूप या 3 टाक्यांवरून काढून टाकायचा की ही डिझाईन दिसत असेल याप्रमाणे आपोआप बनत जाईल. एक सुलट विणायचा. 3 टाक्यांमधला मधला टाका आहे त्याच्या चौथ्या टाक्यातून एक लूप विणायचा आहे. 1 2 3 4. त्यानंतर 3 टाके उचलून घ्यायचे. हा लूपचा एक टाका यावरनं काढून टाकायचा. हेच कंटिन्यू शेवटपर्यंत करायचं आहे. ही अशी डिझाईन येत जाईल व्यवस्थित. व्ही प्रमाणे ही डिझाईन येते. याचप्रमाणे शेवटपर्यंत विणायचं आहे. हे पहा, शेवटी एक सुलट येईल. या तीनातला मधला जो टाका आहे त्याच्या चौथ्या घरातून एक लूप विणायचा याप्रमाणे. 3 टाके उचलून घ्यायचे.
आणि यातला एक लूप यावरून काढून टाकायचा. शेवटी 2 टाके उरतात तर ते दोनही सुलट विणायचे आहेत. त्यातला एक एजिंगचा टाका आहे. पहिला टाका एजिंगचा, त्यानंतर जो मागच्या ओळीत विणलेला होता तो उलट विणायचा. या 3 टाक्यांमध्ये पहिला टाका उलट, दुसरा याप्रमाणे उचलून घ्यायचा, तिसरा उलट, याप्रमाणे विणायचं आहे. म्हणजेच हे रिपिटेशन याप्रमाणे येणार आहे. 3 उलट येतील, एक उचलायचा, पुन्हा 3 टाके उलट, याप्रमाणे ही पूर्ण ओळ विणायची आहे. 3 उलट, हा मधला जो 3 टाक्यातला आहे तो फक्त उचलून घ्यायचा, त्यानंतर पुन्हा 3 उलट, याप्रमाणे ही पूर्ण ओळ विणायची. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. 3 उलट, एक उचलायचा, शेवटी हे 2 येतात. शेवटचा टाका एजिंगचा आहे तर सुलट विणायचा आहे. याच्यावर 2 ओळी विणायच्या आहेत. तर पहिली ओळ एजिंगचे टाके सोडून मधले सगळे सुलट, तेही ग्रीनने विणायचे आहेत आणि उलट बाजूची ओळ एजिंगचे टाके सोडून मधले सगळे उलट याप्रमाणे विणायची आहे. फक्त सुरुवात करताना हा जो धागा आहे ग्रीन तो या येलोच्या खालून घ्यायचा, म्हणजे हा धागा पुढे पुढे कॅरी होत जाईल. तर पहिला टाका हा उचलायचा आहे, तर याप्रमाणे, आणि नंतर ही सगळी ओळ सुलट विणायची. तर एजिंगचे टाके सोडून ही ओळ सुलट विणायची आणि उलट बाजूची जी ओळ आहे ती एजिंगचे टाके सोडून सगळी उलट विणायची. तर ह्या 2 ओळी आपण पूर्ण करून घेऊया. 2 ओळी घालून झालेल्या आहेत. हे डिझाईन याप्रमाणे दिसणार आहे. यानंतर ग्रीन यानेच एकूण 8 ओळी या विणायच्या आहेत. फक्त सुलट बाजूची सुरुवात करताना प्रत्येक वेळी याप्रमाणे करायची आहे. पहिला टाका आपण उचलून घेतो. हा धागा पाठीमागे केल्यानंतर हा येलो धागा आहे तो या ग्रीनच्या खाली घ्यायचा आणि पुन्हा त्याखालून हा ग्रीन धागा घ्यायचा, म्हणजे प्रत्येक वेळी हा जो येलो आहे तो कॅरी होईल याप्रमाणे. हे पहा इथे दिसत आहे. आणि मग ओळीची सुरुवात करायची आहे. तर एवढाच छोटासा बदल सुरुवातीला असणार आहे. हे पहा हा धागा वरवर येत जाईल. तर याप्रमाणे एकूण 8 ओळी विणायच्या आहेत. सुलट बाजूची ओळ एजिंगचे टाके सोडून मधले सगळे सुलट, उलट बाजूची ओळ एजिंगचे टाके सोडून मधले सगळे उलट, याप्रमाणे एकूण 8 ओळी या विणायच्या आहेत. तर त्या आपण विणून घेऊया. हे पहा या 8 ओळी विणून झालेल्या आहेत. आता येलो कलरने विणायचं आहे आणि हीच डिझाईन घालायची आहे. तर पहिला टाका उचलून घ्यायचा, एजिंगचा. त्यानंतर येलोने विणायचा आहे. पहिला सुलट विणायचा. त्यानंतर या 3 टाक्यांमध्ये हा जो मधला टाका आहे त्याच्या चौथ्या टाक्यामधून एक लूप विणायचा आहे. तर 1, 2, 3 आणि 4 याप्रमाणे खाली ज्याप्रमाणे डिझाईन घातली त्याचप्रमाणे घालायची आहे. त्यानंतर हे 3 टाके याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचे. यातला एक लूप यावरून काढून टाकायचा. हेच कंटिन्यू करायचं आहे. एक टाका सुलट विणायचा. हे जे 3 टाके आहेत त्यातला हा जो मधला टाका आहे त्याच्या चौथ्या टाक्यातून एक असा लूप विणायचा आहे. त्यानंतर हे 3 टाके याप्रमाणे उचलून घ्यायचे. त्यातला एक लूप याच्यावरून काढून टाकायचा. याप्रमाणे हे कंटिन्यू करायचं आहे. तर शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. शेवटी एक सुलट, त्यानंतरचा टाका एजिंगचा आहे. ही ओळ याप्रमाणे पूर्ण झालेली आहे. आता उलट बाजूची ओळ, पहिला एजिंगचा आहे, त्यानंतर 1, 2 उलट, म्हणजे एकूण हे 3 झालेले आहेत. 3 टाके झाल्यानंतर एक याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचा. पुन्हा 3 टाके उलट, एक उचलून घ्यायचा, 1, 2, 3 उलट, एक उचलून घ्यायचा न विणता. याप्रमाणे ही ओळ पूर्ण करायची. उलट बाजूची ओळ विणून झालेली आहे. आता येलो कलरनेच विणायचं आहे. पहिला उचलून घ्यायचा, त्यानंतर हा जो ग्रीन आहे तो येलोच्या खालून घ्यायचा आणि असा बाजूला ठेवायचा आणि त्याच्या खालून पुन्हा येलो घ्यायचा आणि विणायचा आहे. आता इथून पुढे सुलट बाजूची ओळ एजिंगचे टाके सोडून पूर्ण सुलट विणायची आहे आणि उलट बाजूची ओळ ही एजिंगचे टाके सोडून मधले सगळे टाके उलट विणायचे आहेत. ही पहिली ओळ आहे त्यातली, तर अशा एकूण 6 ओळी विणायच्या आहेत, तर त्या आपण विणून घेऊया. या 8 ओळी घालून झालेल्या आहेत. त्यानंतर एकूण 4 ओळी विणायच्या आहेत. तर 2 ओळी या ग्रीनने आणि 2 ओळी या येलोने विणायच्या आहेत आणि ह्या दोनही ओळी फक्त सुलट विणायच्या आहेत. पहिला टाका एजिंगचा झाल्यानंतर ग्रीनने 2 ओळी आणि येलोने 2 ओळी या दोन्ही बाजूनी सुलट विणायच्या आहेत. तर त्या आपण विणून घेऊया, म्हणजे एकूण 4 ओळी होतात. हे पहा, या 2 ग्रीनच्या आणखीन 2 येलोच्या अशा 4 ओळी विणून झालेल्या आहेत. साधारणपणे हे 8 इंच इतकं याची लेंथ किंवा उंची झालेली आहे. हा जो ग्रीन आहे छोटासा इथे असा कट करून टाकायचा, इथे याची गाठ घालून घ्यायची, म्हणजे टाके सुटून बाहेर येऊ नयेत. टाके बंद करायचे आहेत ते याप्रमाणे करायचे. पहिला उचलून घ्यायचा, पुढचा टाका सुलट विणायचा, पाठीमागचा टाका त्यावरून काढून टाकायचा. यानंतर याप्रमाणे प्रत्येक वेळी आत धागा घ्यायचा, पुढचा टाका सुलट विणायचा आणि या टाक्यावरून ही घेतलेली अटी आणि त्याच्या पाठीमागचा टाका काढून टाकायचा. याप्रमाणे आता टाके बंद करायचे आहेत. प्रत्येक वेळी आत धागा घ्यायचा, पुढचा टाका सुलट विणायचा, त्यावरून हे पाठीमागचे दोनही टाके काढून टाकायचे. याप्रमाणे सगळे टाके बंद करायचे आहेत. शेवटपर्यंत याचप्रमाणे टाके बंद करायचे आहेत. सगळे टाके बंद झालेले आहेत. इथे छोटा छोटासा एवढासा धागा कट करायचा. हा धागा या शेवटच्या टाक्यातून काढायचा की हा टाका बंद होऊन जातो. आपलं पूर्ण विणकाम झालेलं आहे. हे जे राहिलेले धागे आहेत ते असा लपवून टाकायचा आहे. हे पहा, त्याच कलरमध्ये हे टाक्यांच्या दिशेप्रमाणे एकदा इकडून एकदा इकडून याप्रमाणे असे हे सगळे लपवून टाकायचे आहेत. हे पहा, प्रमाणे सगळे हे जे धागे आहेत ते जिथे तिथे लपवून टाकायचे आहेत. आता याचा शेला कसा विणायचा हे आपण पाहूया. याचा शेला विणायचा आहे. यासाठी सुईवर 27 टाके घातलेले आहेत. टाके घालताना इतका इतका धागा इथे सोडायचा आहे, म्हणजे त्याच धाग्याने आपल्याला दोन बाजू एकत्र शिवता येतील. यासाठी ही पहिली ओळ सुलट बाजूला पहिला टाका एजिंगचा उचलून घ्यायचा आणि पुढचे सगळे टाके सुलट विणायचे. तर पहिली ओळ पूर्ण झालेली आहे, सगळे सुलट विणली. दुसरी ओळ पहिला टाका उचलून घ्यायचा एजिंगचा आणि ही दुसरी ओळ उलट बाजूची सगळे टाके उलट विणायचे आहेत, म्हणजेच ही पूर्ण ओळ उलट विणायची आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे तो मात्र सुलट विणायचा. तर याप्रमाणे ह्या दोन ओळी विणलेल्या आहेत. ह्याच दोन ओळी पुन्हा पुन्हा रिपीट करायच्या आहेत. सुलट बाजूची ओळ एजिंगचे टाके सोडून मधले सगळे टाके सुलट, उलट बाजूची ओळ एजिंगचे टाके सोडून मधले सगळे टाके उलट, याप्रमाणे या दोन ओळी विणायच्या आहेत. आणि इथपासून 7 इंच इतकं होईपर्यंत हे विणायचं आहे. तर तिथपर्यंत आपण विणून घेऊया. हे 7 इंच इतकं झालेलं आहे. पुन्हा इथे डिझाईन घालायची आहे तर ग्रीन कलर जोडावा लागेल. पहिला टाका उचलून घ्यायचा, या दुसऱ्या टाक्यापासून कलर जोडायचा आहे. हा टाका सुलट विणून घ्यायचा. इथे या एकमेकाची गाठ घालून घ्यायची आहे. यानंतर हे पहिले 3 टाके आहेत त्यातला हा मधला टाका त्याच्या चौथ्या होलमधून टाका विणायचा आहे. 1 2 3 4 याप्रमाणे.
पुन्हा 3 टाके उचलून घ्यायचे आणि हा जो यातला एक लूप आहे तो यावरून काढून टाकायचा. ज्याप्रमाणे साडीला वीण घातलेली आहे त्याचप्रमाणे घालायचे आहे. एक सुलट या 3 टाक्यांमधला हा जो मधला टाका आहे त्याच्या 4 घरं खाली एक लूप विणायचा आहे. 1 2 3 4 याप्रमाणे 3 टाके न विणता उचलून घ्यायचे आणि एक टाका यावरून काढून टाकायचा. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत करायचं आहे. शेवटी एक सुलट, त्यानंतरचा टाका एजिंगचा आहे. ही ओळ पूर्ण झाली. उलट बाजूची ओळ पहिला उचलून घ्यायचा, त्यानंतर 2 टाके विणायचे, म्हणजे एकूण 3 टाके झाले हे. एक उचलून घ्यायचा न विणता, त्यानंतर पुन्हा 3 उलट, एक उचलायचा. याप्रमाणे ही पूर्ण ओळ विणायची आहे. शेवटी 2 उलट आणि त्यानंतरचा टाका एजिंगचा आहे तो मात्र सुलट. याप्रमाणे ही ओळ पूर्ण झाली. यानंतर एकूण 6 ओळी घालायच्या आहेत. तर सुलट बाजूची ओळ एजिंगचे टाके सोडून मधले सगळे सुलट आणि उलट बाजूची ओळ एजिंगचे टाके सोडून मधले सगळे उलट याप्रमाणे विणायचे आहे. प्रत्येक वेळी सुलट ओळीला मात्र हा पहिला टाका झाला, त्यानंतर हा जो येलो आहे त्याच्या खालून हा ग्रीन घ्यायचा, म्हणजे येलो पुढे पुढे कॅरी होईल आणि मग सुलट ओळ विणायची आहे. तर याप्रमाणे एकूण 6 ओळी आपण विणून घेऊया. या 6 ओळी झालेल्या आहेत. आता हा जो ग्रीन धागा आहे तो कट करायचा आहे. तर पहिला तेवढा उचलून घ्यायचा. इथे छोटासा असा धागा हा कट करायचा आहे. या दोन्हीची पुन्हा इथे गाठ घालून घ्यायची. त्यानंतर ही पहिली ओळ एजिंगचे टाके सोडून सगळी सुलट. हा धागा आहे कट केलेला तो प्रत्येक वेळी त्याच्या खालून हा येलो घ्यायचा, म्हणजे नंतर वेगळा लपवावा लागणार नाही. हे पहा असा. ही पहिली ओळ झाली. दुसरी ओळ एजिंगचे टाके सोडून मधले सगळे उलट विणायचे. ही उलट बाजूची ओळ झाली. यानंतर या येलोनेच 2 ओळी सुलट विणायच्या आहेत. एजिंगचे टाके सोडून मधले सगळे टाके सुलट याप्रमाणे 2 ओळी विणायच्या आहेत. तर त्या आपण विणून घेऊया. या 2 ओळी झालेल्या आहेत. आता टाके बंद करायचे आहेत. पहिला एजिंगचा याप्रमाणे उचलायचा, त्यानंतर पुढचा टाका सुलट विणायचा, पाठीमागचा त्यावरून काढून टाकायचा याप्रमाणे. यानंतर पुढचा टाका विणताना प्रत्येक वेळी आत धागा घ्यायचा, पुढचा टाका विणायचा आणि या टाक्यावरून ही अटी आणि त्याच्या पाठीमागचा टाका काढून टाकायचा. याप्रमाणे टाके बंद करायचे आहेत शेवटपर्यंत. शेवटपर्यंत याचप्रमाणे टाके बंद करायचे.
सगळे टाके बंद झालेले आहेत. इथे अगदी छोटासा असा धागा कट करायचा. हा धागा या शेवटच्या टाक्यातून काढायचा की हा टाका बंद होऊन जाईल. तर याप्रमाणे सेम आणखीन एक भाग विणून घ्यायचा, म्हणजे एकूण दोन भाग याचप्रमाणे विणायचे आहेत. हे पहा, काही धागे असतील ते सगळे असे इथे लपवून टाकायचे. तिथे आपण हा धागा सोडलेला आहे, त्याने आता हे दोन भाग एकत्र शिवायचे आहेत. सुलट बाजू दोन्हीची अशी आत करायची आणि हे उलट बाजूने शिवायचं आहे. याच धाग्याने शिवायचं म्हणजे मग वेगळा धागा आपल्याला जोडायला नको. ह्या दोन बाजू अशा एकमेकासमोर आणायच्या याप्रमाणे. हे पहा, समोरासमोर जे आडवे टाके दिसतात त्यातून हे शिवायचं आहे. अगदी असं हे प्लेन करून घ्यायचं. हे बघा, याप्रमाणे हे सगळं शिवून घ्यायचं आहे. तर असं हे शेवटपर्यंत आपण शिवून घेऊया. हे बघा, हे सुलट बाजूने याप्रमाणे दिसणार आहे. हे पहा, हे शेवटपर्यंत शिवलेलं आहे व्यवस्थित, एकसारखं दिसत असेल तुम्हाला. हे पहा, हे सगळं शिवून झालेलं आहे. हे इथे याप्रमाणे दिसणार आहे. इथे एखादी अशी गाठ घालून टाकायची. सगळा शेला आपला पूर्णपणे तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपली देवीची साडी आणि शेला तयार झालेला आहे. हे असं कलशाला पाठीमागे बांधलं की हे असं व्यवस्थित बसेल आणि त्याच्यावर याप्रमाणे हा शेला घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे कापडाची शिवलेली असते त्याचप्रमाणे ही विणलेली आहे, दिसत असेल तुम्हाला. खूप सुंदर दिसते घातल्यावर ही. त्याचप्रमाणे तुम्ही इतर वेळी सुद्धा देवीसाठी साडी म्हणून ही वापरू शकता. तर आशा आहे की तुम्हाला हा नवीन प्रकार सुद्धा नक्की आवडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.